आज आपण जाणून घेऊया त्या महान स्त्रीबद्दल जिच्या मायेने आणि शौर्याने छत्रपती संभाजी महाराजांना वाढवलं. त्या म्हणजेच वीरमाता धाराऊ, संभाजी महाराजांच्या दूधआई. धाराऊ या एका मराठी घराण्यातील साध्या पण अत्यंत धैर्यशील स्त्री होत्या. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर महाराणी सईबाईंच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईंची तब्येत आजारपणामुळे बिघडत गेली. याच आजारपणामुळे शंभूराजांना पुरेसे दूध मिळत नव्हते. त्यावेळी छोट्या शंभूराजांना आईच्या दुधाची गरज होती. त्याच काळात पुरंदरच्या पायथ्याशी कापूरहोळ या गावी धाराऊ गाडे ही महिला नुकतीच बाळंत झाली आहे अशी बातमी जिजाऊंना कळली. तेव्हा जिजाऊंनी धाराऊंचे पती तुकोजी गाडे पाटलांना बोलावून घेतले आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंती केली. जिजाऊ मांसाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ त्यांच्या दोन्ही मुलांना घेऊन गडावर आल्या. धाराऊंच्या दुधावर शंभूराजांचे पालनपोषण होऊ लागले. राणी सईबाईंचे आजारपण पुढे वाढतच गेले आणि सोळाशे एकोणसाठ साली शंभूराजे अवघे दोन वर्षांचे असताना त्यांचे निधन झाले. शंभूराजे पोरके झाले, मात्र धाराऊंनी आपले मातृत्व शंभूराजांना अर्पण केले. त्यांनी संभाजी महाराजांना स्वतःच्या लेकराप्रमाणे जपलं. त्या काळात राजघराण्याच्या बाळाचं संगोपन म्हणजे मोठं कठीण होतं. शत्रूंचे डावपेच, राजकीय गोंधळ आणि तरीही धाराऊंनी हे सगळं अत्यंत प्रेमानं आणि निष्ठेनं पार पाडलं. संभाजी महाराज लहान असताना अनेक वेळा त्यांच्यावर संकटं आली, पण धाराऊ मातेनं नेहमी त्यांच्या सुरक्षेसाठी स्वतःला झोकून दिलं. त्यांचं प्रेम केवळ आईसारखं नव्हतं, ते होतं वीरमातेचं ममत्व. धाराऊंनी शंभूराजांना फक्त दूध पाजलं नाही, तर त्यांना संस्कार, प्रेम आणि शौर्याचं अमृत दिलं. संभाजी महाराज नंतर जेव्हा स्वराज्याचे पराक्रमी आणि विद्वान राजा बनले, तेव्हा त्यामागे जिजाऊंच्या संस्कारांसोबतच धाराऊंच्या मायेचाही मोठा वाटा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी धाराऊंना सोळा होनाची तैनाती करून दिली होती आणि त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेत घेतले होते. आज इतिहासात धाराऊचं नाव फारसं पुढं येत नाही. एका आईनं दिलेलं रक्त आणि दुसऱ्या आईनं दिलेलं दूध दोन्ही मिळून संभाजी महाराजांसारखा महान योद्धा घडला.